शासकीय मोजा लावून मोजणी करून घेतल्यानंतर त्यांच्याकडं आमचं एक एकर क्षेत्र निघतंय. नांगर घालू नका, पेरणी करू नका. त्यानंतर मग त्यांनी आम्हाला डायरेक्ट हाणमार सुरू केली.
मग जीव मारतो ना असं म्हणताच त्यांनी वडिलाला आणि चुलत्याला लगेच हाणायला सुरू केलं एक चौघा जणांनी.
हे मारायला जास्त पाच जण पाच लोक मारायला होते जास्त त्यातले, बाकीचे लोक धरीत होते.
आणि मग त्यांनी बबनने आम्हाला बाजूला उचलून आणलं. वडील आणि ते बेशुद्ध पडलेले होते, त्यांना बाजूला ओढून आणलं, उचलून आणलं की ते पुन्हा मग बुका ठोकायला लागले, आता येऊन दाखवा रानात, आता तुम्हाला जीवच मारतात रानात आलं कीच. तर ते कानाला बी त्यांच्या तेरा टाके पडलेत, हाताला रॉड टाकले चुलत्याच्या बी वडिलाच्या बी, आणि पाय चार चार टाके पडलेत पायाला पण असं झालेलं. आणि मुक्का मार तर एवढा आहे की देशमुख प्रकरण इतकं त्यांना मुक्का मार लागलेला आहे सगळा, पूर्ण काळा निळा झालेलं शरीर टोटल. तक्रार दिल्यानंतर ती तीन दिवसांनी इथं आलते काल, म्हणजे काल आलते इथं ते, काल ते आठ वाजता इथून हे घेऊन गेले तर पंचनामा करून. तर आणखीन काय झालंय नाही झालंय काहीच माहीत नाही. माझ्या अंदाजाने काही नाही झालेलं वाटतं, आणखीन काहीच एफ I R B नाही दाखल झालेलं वाटतं का.
पोलिसांकडून काय सांगितलं जातं प्रकरणात?
एक आम्ही शेती मोजून घेतलेली होती शासकीय मोजा लावून, तर ते आमच्या भावकीकडे एक एक एकर क्षेत्र आमचं फिरत होतं. तर ते आम्ही त्यांना सांगायला गेलो की आता तुम्ही मोजून घ्या म्हणला होता, तर आम्ही मोजून घेतलं आहे आता, तर तुम्ही ते आम्हाला आमचं क्षेत्र देऊन टाका, आता कशाला तुम्ही रोटर हाणतात, किंवा मग तुम्हाला काय अडचण असेल तुम्ही तुमच्या पद्धतीने आणखीन मोजा लावून घ्या. तर एवढं म्हणलं की ते म्हणले तुम्हाला काय करायचं, आम्ही काहीच करीत नसतो, देत नसतो तुम्हाला, आणि जर इथं रानात पाऊल ठेवला तर जीवच मारतो तुम्हाला आम्ही. मग जीव मारतो ना असं म्हणताच त्यांनी वडिलाला आणि चुलत्याला लगेच हाणायला सुरू केलं एक चौघा जणांनी. म्हणजे हाणायला सुरू केल्यानंतर मग मी आणि माझा भाऊ सोडवायला गेलो, तर ते एक जणाला बाजूला ओढूस तर ते त्यांनी मला इळा का चाकू हाणलंय हे काय फिक्स माहीत नाही मला, पण चाकू आण चाकू आण असं मी त्यांच्या तोंडात ऐकलं होतं. आणि नंतर मग भावाने ह्या ह्या भावाने मला सोडायला गेला की ह्याच्या डोक्यात कुऱ्हाड घातली पुन्हा लगेच दुसऱ्याने एकाने, असं झालेलं आहे हे. आणि मग हे झाल्यानंतर एक बबन चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी सोडवा सोडायला आले. मग आमचा ब ब बंधू आलता एक मोठा बारका, त्यांनी बी सोडायला गेला, <clears throat> त्याच्या बी पोटात हाणलेले थोडंफार. आणि मग त्यांनी बबनने आम्हाला बाजूला उचलून आणलं, वडील ते बेशुद्ध पडलेले होते, त्यांना बाजूला ओढून आणलं, उचलून आणलं की ते पुन्हा मग बुका ठोकायला लागले, आता येऊन दाखवा रानात, आता तुम्हाला जीवच मारतात रानात आलं कीच. हे अशा त्यांनी आता धमक्या दिल्या. त्यामुळे आता आमच्या घरचे काय कोणी तिथं शेतात बी जाईना तर काहीच होईनात आता.
अं, काय काय त्यांच्या हातामध्ये हत्यार होतं, काय तुम्हाला दिसलं मारहाण?
त्यां त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाड, चौकोनी पैप, सळाया होत्या बघा, सळाया, गोल सळाई, चौकोनी पैप, ते ट्रॅक्टरच्या वरचे पैप असतात का तसले पैप होते.
लोखंडी. हम्म,
हा लोखंडी रॉडचे होते ते.
हम्म,
त्यांनी वडिलांना आणि त्यांना हानीत होते ते. ते वडिलाचे हात फ्रॅक्चर झाला, चुलत्याच्या डोक्यात हाणलेलं आहे, पुन्हा वडिलाच्या पायावर इळ्याने वार केलेले तर, आणि नंतर पुन्हा त्यांचा कान बी तोडला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर ते कानाला बी त्यांच्या तेरा टाके पडलेत, हाताला रॉड टाकले चुलत्याच्या बी वडिलाच्या बी, आणि पाय चार चार टाके पडलेत पायाला पण असं झालेलं.
हम्म.
आणि मुका मार तर एवढा आहे की देशमुख प्रकरण इतकं त्यांना मुका मार लागलेला आहे सगळा, पूर्ण काळा निळा झालेलं शरीर टोटल.
आज घटनेला किती दिवस झालेले आहेत?
आता हे तेरा तारखेला हे प्रकरण झालं होतं.
पोलिसांनी कारवाई केली?
तेरा तारखेला आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही नेकनूरच्या. तर ते नेकनूरच्या सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यावर ते म्हणले तुमचा काही इथं इलाज होऊ शकत नाही, तुम्ही बीडला तुम्हाला जावं लागेल. मग आमचे पाहुणे म्हणले वा सिव्हिलला करतेत नाही करतेत ॲडमिट, इतकं म्हणजे लागलेलं आहे, तुम्ही सरळ सरळ जीवन ज्योतीला या म्हणले. मग त्यांनी इथं हे केलं, मग इथं ॲडमिट केलं, मग ह्यांनी हे टाके हे केले आणि मग तिथून पुढे इथं ॲडमिट झालो होतं. आता तेरा तारखेला ॲडमिट झालो होतं इथं.
पोलिसांनी कारवाई केली का? पोलिसांकडे तुम्ही तक्रार दिली का?
हो, तक्रार दिल्यानंतर ते तीन दिवसांनी इथं आलते. काल म्हणजे काल आलते इथं ते. काल ते आठ वाजता इथून हे घेऊन गेले तर पंचनामा करून. तर आणखीन काय झालं आहे नाही झालं आहे काहीच माहीत नाही. माझ्या अंदाजाने काही नाही झालेलं वाटतं आणखीन काहीच, एफ I R B नाही दाखल झालेलं वाटतं का.
पोलिसांकडून काय सांगितलं जातं गुन्हा दाखल करायला?
ते करतो करतोच म्हणते, गुन्हा दाखलच करतो म्हणते ते. आणखीन बी आणखीन बी कशातच काहीच नाही झालेलं वाटतं.
काय मागणी आहे तुमची?
तर आमची मागणी होती तीनशे सात व्हावा, कारण की आता एवढा मार हे झालेलं आहे म्हणजे ते तीनशे सात होणं गरजेचंच आहे ना. कारण हे आता हत्याच करण्याच्या ह्याच्यात होते, पण ते बबन चव्हाणनी जर सोडलं नसतं तर ही तर हत्याच झाली असती. पण ते बबन चव्हाणनी मध्ये येऊन सोडल्यामुळं मग ते वाचलं वाचलंच म्हणायचं आम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.